पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विधिमंडळाच्या गलियारांमध्ये चर्चा, घोषणाबाजी आणि राजकीय शहकटाशह सुरू आहेत. पण याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका अनपेक्षित पण फारच ठराविक पावलानं संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधून घेतलंय. ते अचानक बुधवारी संध्याकाळी दिल्लीच्या दिशेनं रवाना झाले. हे काही साधं सोपं नव्हतं. यावेळी चर्चा होती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीची. आणि अशाच घडामोडींमध्ये शिंदेंचा हा गुप्त दौरा म्हणजे राजकीय सुतावरून कुठली तरी भूकंपाची तयारी होती. दिल्लीमध्ये थेट भेट झाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी. बैठकीचा अजेंडा सरळ आणि स्पष्ट होता, ठाकरे बंधूंना रोखायचंय. राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबईपासून मराठवाड्यापर्यंतचा राजकीय हिशेबच बदलू शकतो, याची शिंदेंना जाणीव आहे. त्यामुळे त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबतचा आराखडा तयार करण्यासाठी थेट दिल्लीत प्रवेश केला. शिंदेंनी अमित शहांना विचारलं, ही युती इतकी मजबूत असेल तर निवडणुका थोड्या लांबणीवर टाकता येतील का? याचवेळी चर्चा झाली हिंदी पट्ट्यात ठाकरे बंधूंना टार्गेट करत महायुतीसाठी वातावरण तयार करता येईल का? हे प्रश्न शिंदेंनी शहांना विचारले. त्यानंतर हिंदी मतदारांमध्ये ठाकरे यांच्या विरोधात वातावरण उभं करायचं, महायुतीमध्ये छोटे पक्ष आणखी सामील करायचे, मराठी हिंदी भाषेचा मुद्दा टाळून राष्ट्रवादाचा सूर वाढवायचा, या सगळ्या शक्यता टेबलवर ठेवल्या गेल्या. शिंदेंनी तर ठाकरेंच्या प्रत्येक पावलावर नजर ठेवण्यासाठी वेगळा गट तयार करण्याची सूचना दिल्याचंही बोललं जातंय. या बैठकीत आणखी एका महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आला, राज ठाकरे यांचा त्रिभाषा सूत्रावरील आक्रमक विरोध. ते विरोध का करत आहेत, यामागचं खरं कारण काय? शहांनी थेट शिंदेंना विचारलं. शिंदे यांनी राज ठाकरेंचा हिंदी विरोध, मराठी अस्मिता आणि त्यांचा संभाव्य राजकीय लाभ यावर माहिती दिली. काही मंत्र्यांच्या वक्तव्यांमुळे निर्माण होणाऱ्या वादांवरही चर्चा झाली. शहांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, भाषणं झणझणीत असली पाहिजेत पण वाद घालणारी नाहीत, कारण सध्या प्रत्येक शब्द निवडून वापरायची वेळ आहे आणि एक चूक महायुतीसाठी महागात पडू शकते. म्हणजेच शिंदेंचा दिल्ली दौरा केवळ औपचारिक भेट नव्हती, तर एक रणनीतीच्या रणभूमीवर पुढचं पाऊल ठरवण्याचा निर्णायक क्षण होता. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर शिंदे गटाच्या पायाखालची वाळू सरकू शकते आणि त्यामुळेच दिल्लीला जाणं ही काळाची गरज होती. पावसाळी अधिवेशनात बाहेर पाऊस पडतोय, पण दिल्ली दौऱ्यानं राज्यात राजकीय वादळ नक्कीच उठलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.